Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बरे ना? मी पण बरी आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ काढला. किती दिवस झाले व्हिडिओच नव्हता काढला, म्हणजे चला आज तर व्हिडिओ काढा. आता मी आलेली शाळेत मुलांना घ्यायला. मुलांची क्रिसमस party आहे. बाराचा टायमिंग दिला शाळा सुटायचा, आता साडेबारा होत आले. शाळा काही सुटलीच नाही. एवढी घाई घाई केली, घाई घाई गडबडीत आले. म्हटलं मला बाराला दहा कमी होते घरातच. म्हणलं दहा मिनिटात काय मी पोचणार नाही, तेरा चौदा मिनिटं लागतात यायला. शाळा सुटेल म्हणलं, गर्दीत मुलं कधी म्हणलं नाही का, म्हणून मी इतकी धावपळ करत आली. आणि बघते तर काही ते येऊन शाळेला अजून सुटायची काय पत्त्या नाही. मुलांचे डान्स वगैरे चालले बघा. गर्दी भरपूर पेरेंट्स आलेले आहेत, भरपूर गर्दी झालेली आहे. शाळा काय अजून सुटलीच नाही. उगाच एवढी धावपळ झाली. केली पण ठीक आहे, सुटली तर असती तर मग मला हेच झालं असतं पंचायत. चला मी तुम्हाला पुढे दाखवते किती गर्दी आहे बघा. बघा, शाळा लवकर सुटली नसल्यामुळं किती गर्दी आहे. सगळे पेरेंट्स येऊन थांबले. शाळा काही सुटली नाही. क्रिसमस party चालू आहे मुलांची, म्हणून थोडा वेळ घेतलाय. डान्स वगैरे चालू असतात मुलांचे. सुटली आत्ता बघा, साडेबारा वाजता शाळा सुटली. आत्ताशी शाळा आली बाई. शुभ्रा तर लवकरच आली, लवकर तिसरी चौथीत आली. हाय कर, हाय कर.
हाय.
कशी दिसते माझी शुभ्रा आरोही बघा तिला. अनमोल दादा म्हणले हे का ड्रेस घालून आला, दिवाळीचे ड्रेस का नाही घालून आला?
मला पण नाही भेटलं रायफल. रायफल सायकल भेटली तीन मुली, एक मुलीला दोन मुलांना.
पण कितवीचा कितवीचा
हा, सातवी सहावी पाचवी वाल्यांना भेटली नाही सायकल.
सुटली शाळा. गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. आज क्रिसमस party होती, गिफ्ट वगैरे मिळाले मुलांना, लकी ड्रॉ वगैरे. कशी गर्दी. आदित्य आला नाही अजून, आरोही आली बघा. आरोही तयार झाली, कशी दिसती.
गिफ्ट भेटलेलं.
गिफ्ट मिळाले, मिक्सर मिळाला याला. गिफ्ट मुलांना मस्त मस्त छान छान भेटले. आदित्य आरोहीला नाही भेटले. आरोही नाराज आहे, मम्मी मला नाही भेटलं म्हणली. आरोही बघा. कालवा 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 निसता. किती गर्दी. आदित्य नाही आला अजून.
गर्दीच गर्दी. आदित्य काय आलाच नाही अजून. आम्ही गेलो नाही पुढे शोधात, गर्दीत सापडला नाही. कॅरम लागला, किती खुश पोरं डोक्यावर कॅरम डोक्यावर घेऊन चालले.
तर कसं काय व्हिडिओ वाटला आमचा? आज क्रिसमस पार्टी होती मुलांची, व्हिडिओ काढला मी, व्हिडिओ टाकला. तर ते व्हिडिओ आता आम्ही घरी आले, जेवले आणि मी लोळत पडली. तब्येत थोडी बरी नसल्यामुळं झोपूनच आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.